You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
कोथरूडमधील गुंड शरद मोहोळ याच्यावर शुक्रवारी दुपारी पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून मोहोळ याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शरद मोहोळ याचा मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोहोळ याला ससून रुग्णालयात हलवण्यात आले असून तेथे चारशे ते पाचशे जणांचा जमाव जमला आहे. कोथरूड भागात दहशत असलेला शरद मोहोळ दुपारी सुतारदरा परिसरात हल्लेखोरांनी पिस्तुलातून तीन गोळ्या झाडल्या. या घटनेत मोहोळ गंभीर जखमी झाला. हल्लेखोर तेथून पसार झाले. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेची माहिती मिळताच शहरात खळबळ उडाली. मोहोळ याच्यावर गोळीबार झाल्याची माहिती मिळताच त्याच्या साथीदारांनी रुग्णालयाच्या परिसरात गर्दी केली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.